नमस्कार, Pallavi's Marathi Kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात उन्हाळा विशेष एकदम नवीन रेसिपी. अर्धी वाटी नाचणीचं पीठ वापरून मस्त जाळीदार स्पॉन्जी 5 वाटी नाचणीचा ढोकळा कसा बनवायचा आज आपण पाहणार आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. ढोकळा सुद्धा मस्त स्पॉन्जी आणि जाळीदार बनवून तयार होतो. गरमीमध्ये अगदी फटाफट सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा हा ढोकळा बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता ढोकळा म्हटल्यानंतर सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित मोजूनच घ्यायचंय. इथे मी 1 टेबलस्पून मेजरिंग स्पून घेतलेला आहे. मेजरिंग स्पून नसेल तर घरातला चमचा वापरून सुद्धा हे साहित्य कसं मोजून घ्यायचं हे सुद्धा दाखवलेलं आहे. तर सुरुवातीला एका भांड्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घ्यायचंय. आता 1 टेबलस्पून म्हणजे आपला घरी जो साधा चमचा असतो ना तो 3 चमचे. तर इथे मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. घरातल्या चमच्याने मेजर करून घेतलं तर 5 ते 6 चमचे तेल घेऊ शकता. तेल वापरणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर ढोकळा पूर्णपणे कोरडा कोरडा बनतो, अजिबात ओलसर असा बनत नाही. शक्यतो मोहरीचं तेल सोडून कोणतंही तेल वापरू शकता. अगदी चिमूटभर यामध्ये हिंग घालायचा, कारण यामध्ये बेकिंग सोडा वगैरे सगळं साहित्य पडतं, पचायला सुद्धा हलका बनायला पाहिजे. आता 1 टीस्पून मेजरिंग स्पून मी इथे घेतलेला आहे. याऐवजी आपल्या घरी जो साधा चमचा असतो ना तो एक भरून घेतला तरी सुद्धा चालेल. 3 टीस्पून यामध्ये पिठी साखर घातली. साध्या चमच्याने 3 चमचे पिठी साखर घ्यायची. आता 1 टीस्पून आपल्याला सायट्रिक ॲसिड लागणार आहे. यालाच आपण लिंबू सत्व सुद्धा म्हणतो. मार्केटमध्ये जो स्पॉन्जी जाळीदार ढोकळा मिळतो ना त्यामध्ये हे सायट्रिक ॲसिड वापरतात. साध्या चमच्याने मोजून घेतलं तर 1 चमचा सायट्रिक ॲसिड घ्यायचं. आता ढोकळा मस्त खमंग बनण्यासाठी 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट यामध्ये ॲड केली. मोठं मोठं जे वाटून घेतलेलं होतं. आता सुरुवातीला हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये जी पिठी साखर आणि सायट्रिक ॲसिड आहे ना ते विरघळलं गेलं पाहिजे. तर त्यासाठी काय करायचं, 2 टेबलस्पून यामध्ये पाणी घ्यायचं. पाण्यामध्ये ते व्यवस्थित विरघळतात, एकजीव होतात, म्हणजे सगळ्या बॅटरमध्ये ते व्यवस्थित मिक्स सुद्धा होतात. एका मिनिटातच ते व्यवस्थित विरघळले जातात. आता यामध्ये पीठ ॲड करूयात. तर मेजरिंग कपचा जो अर्धा कप असतो ना त्यामध्ये मी बेसन घेतलेलं आहे. मेजरिंग कपवरती जो अर्धा कप असं लिहिलेलं असतो तो कप इथे मी वापरलेला आहे. आता सुरुवातीला हे बेसन यामध्ये घेतलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. नाचणीचं पीठ यामध्ये आपण ॲड करणारच आहे, पण थोडंसं बेसन सुद्धा यामध्ये वापरावं लागतं. थोडंसं बेसन वापरल्यामुळे ढोकळ्याला सुद्धा मस्त चव येते. आता त्याच कपने म्हणजे अर्धा कप जो मेजरिंग कप असतो त्याने अगदी व्यवस्थित भरून नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे अर्धा कप बेसन आणि अर्धा कप नाचणीचं पीठ आपण वापरलेलं आहे. आता त्याच कपने पाणी घेतलेलं आहे, म्हणजे मेजरिंग कपचा अर्धा कपमध्ये पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करत हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. सगळं पाणी एकदम घालायचं नाही, गाठी एकदम जास्त होतात आणि मग ते खूप वेळ फेटून घ्यावं लागतं. आता थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचं स्मूथ बॅटर बनवून घ्यायचंय. तर थोडं पाणी मी ॲड केलेलं आहे, थोडंसं फेटून घेतलं. या बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, थांबत थांबत हे पडते, एका धारेमध्ये पडत नाही. या कन्सिस्टन्सीच्या बॅटरचा जर ढोकळा बनवला तर थोडासा कडक बनवू शकतो, त्यामुळे पुन्हा उरलेलं सगळं पाणी यामध्ये ॲड केलं, व्यवस्थित फेटून घेतलं. आता या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, एकाच धारेमध्ये हे पडत आहे. तर मेजरिंग कपच्या अर्धा कप पाणी यामध्ये वापरलेलं आहे. आता चवीपुरतं मीठ घालायचं, एक छोटा चमचा मीठ वापरू शकता.
मीठ घातल्यानंतर याला 5 मिनिटे आपल्याला फेटून घ्यायचंय. ढोकळ्याला मस्त जाळी सुटण्यासाठी ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. तर बरोबर 4 ते 5 मिनिटे आपल्याला हे असंच फेटून घ्यायचंच आहे. यामध्ये सायट्रिक ॲसिड आहे, मीठ घातल्यानंतर त्याची रिॲक्शन होते, त्यामुळे हे लगेचच थोडंसं फ्लफी बनायला सुरुवात होते, बॅटरलाच जाळी सुटायला सुरुवात होते. आता यावरती झाकण ठेवून 10 ते 12 मिनिटे हे आपल्याला असंच ठेवून द्यायचं. याला रेस्ट देणं खूप महत्त्वाचं आहे. या वेळेमध्ये एका कढईमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्याच्यावरती स्टँड ठेवायचा आणि हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचंय. वाटीमध्ये आपण ढोकळा बनवणार आहे. स्टँडवरती जशा वाटी बसतील किंवा अशा पद्धतीच्या स्टँडवरती वाट्या बसत नसतील तर अशी प्लेट सुद्धा वापरू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कढईवरती व्यवस्थित बसणारं झाकणच ठेवायचंय, जेणेकरून वाफ अजिबात बाहेर येता कामा नये. ज्या वाट्यांमध्ये ढोकळा बनवायचा आहे त्याला सुद्धा कडेपर्यंत व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. ट्रेमध्ये सुद्धा हा ढोकळा तुम्ही बनवू शकता. तर 10 ते 12 मिनिटांमध्ये ही सगळी तयारी करून घ्यायची. 10 ते 12 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे. म्हणूनच सुरुवातीला आपल्याला फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवून घ्यावं लागतं, कारण 10 ते 15 मिनिटानंतर पुन्हा ते थोडंसं घट्टसर बनतं. आता यामध्ये बेकिंग सोडा घालायचा आहे. तर अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घेतलेला आहे किंवा घरातल्या चमच्याने म्हटलं तर अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरू शकता. बेकिंग सोडा घातल्यानंतर मात्र अगदी हलक्या हाताने हे फेटून घ्यायचे आणि जास्त वेळ फेटायचं सुद्धा नाही, तर फक्त हे मिक्स करून घेतलं. आता याचा रंग तुम्ही पाहू शकता थोडासा बदललेला आहे आणि हे बॅटर आता मस्त फ्लफी झालेलं आहे. आता लगेचच हे तेल लावून घेतलेल्या वाट्यांमध्ये काढून घ्यायचं. या बॅटरला लगेचच हीट मिळणं खूप महत्त्वाचं आहे, तरच ढोकळा मस्त स्पॉन्जी बनणार आहे, फुगणार सुद्धा आहे. वाट्यांमध्ये हे बॅटर लगेचच काढून घेतलं, वाट्या लगेचच या स्टँडवरती ठेवल्या. कढईवरती झाकण ठेवायचं, वाफ कुठूनही बाहेर येऊ नये त्यासाठी एखादी जाड वस्तू याच्यावरती ठेवू शकता. तर 4 वाट्या कढईमध्ये बसलेल्या आहेत, एक वाटी शिल्लक होती त्यामुळे छोट्या कढईमध्ये हे मी ठेवलेलं आहे. मंद आचेवर बरोबर 12 मिनिटे हे मी वाफवून घेतलेलं आहे. त्यानंतर याचं झाकण काढून घेतलं, एखाद्या जाळ्यावरती ह्या वाट्या काढून घ्यायच्या. हे पहा मस्त स्पॉन्जी जाळीदार ढोकळा दिसत आहे. आता या वाट्या आपल्याला थोड्याशा थंड करून घ्यायच्यात, तोपर्यंत फोडणीची सुद्धा तयारी करूयात. तर तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल चांगलं गरम करून घेतलं, यामध्ये 1 चमचा मोहरी घेतली, 2 चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, 1 चमचा तीळ, थोडासा कढीपत्ता. यामध्ये पाणी घालायच्या अगोदर गॅस बंद करून घ्यायचा. तेल थोडंसं थंड झालं की यामध्ये पाणी घालायचं. अगदी थोडीशी पिठी साखर सुद्धा या पाण्यामध्ये वापरू शकता. 3 ते 4 चमचे यामध्ये पाणी घालायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. फोडणीची तयारी झालेली आहे, ढोकळा सुद्धा बऱ्यापैकी थंड झालेला आहे. तर सुरुवातीला सुरीने याच्या कडा अगोदर वेगळ्या करून घ्यायच्या. बॅटरमध्ये आपण तेलाचं प्रमाण अगदी व्यवस्थित घातलेलं होतं, त्यामुळे वाट्यांना हे बॅटर अजिबात चिकटून राहत नाही. हे पहा लगेचच वाटीमधून ढोकळा बाहेर येतो आणि तुम्ही पाहू शकता किती मस्त जाळीदार असा ढोकळा बनलेला आहे. तर हे पहा प्रत्येक वाटीमधून ढोकळा अगदी अलगद निघत आहे, रंग सुद्धा मस्त आलेला आहे, जाळीदार सुद्धा बनलेला आहे.
जसा आपण बेसनचा ढोकळा बनवतो ना तसाच अगदी परफेक्ट हा नाचणीचा ढोकळा बनलेला आहे. अर्धी वाटी नाचणीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन वापरलेलं आहे आणि हे पहा 5 वाट्या ढोकळा बनवून तयार झालेला आहे. आता बेसनच्या ढोकळ्यामध्ये आपण थोडीशी हळद वापरतो रंग चांगला येण्यासाठी, पण हा नाचणीच्या पिठाचा ढोकळा आहे, याचा रंग असाच राहण्यासाठी हळद अजिबात वापरायची नाही. ढोकळा हलकासा गरम आहे तोपर्यंतच हे फोडणीचं पाणी याच्यावरती घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत मुरलं सुद्धा जाईल आणि ढोकळा चवीला सुद्धा मस्त लागेल. नाचणी खाण्याचे फायदे तर आपल्याला माहितीच आहेत, पण नाचणीची भाकरी, चपाती किंवा इतर कोणतेही पदार्थ असतील इतक्या आवडीने खाल्ले जात नाहीत. तर या पद्धतीने नाचणीच्या पिठाचा ढोकळा नक्कीच बनवू शकता. आता ढोकळा हा असा पदार्थ आहे जो बऱ्यापैकी सगळ्यांनाच आवडतो, त्यामुळे घरातले सगळेजण हा ढोकळा नक्कीच आवडीने खातील. आणि तुम्ही पाहिलंच असेल, बनवायला सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही. फक्त साहित्य व्यवस्थित मोजून घ्यायचं म्हणजे ढोकळा परफेक्टच बनतो. आतमधून सुद्धा हा मस्त स्पॉन्जी आणि जाळीदार बनलेला आहे. तर हा झटपट बनणारा नाचणीच्या पिठाचा ढोकळा एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.